मित्रांनो, आम्ही आलो आहे वणीला. मामाचा सिलेंडर संपला होता, तर मला फोन आला होता. तर जोडीला कोणी नव्हतं सिलेंडर आणायला, तर आम्ही आता दोघं पण सिलेंडर भरायला वणीला आलो आहे, पण गाडी अजून पण आली नाही. खूप वैतागलो आहे आम्ही वाट पाहून पाहून. आणि थोडं फिरून पण आलो आहे मधून वणीतून, पण अजून गाडी येईना. आता गाडीवाल्याला फोन केला, पण गाडीवाला म्हणे अर्धा एक तास येतोय, दिंडोरीपर्यंत आला आहे, पण अजून काही येईना. तर बघूया, अजून वाट पाहतोय आम्ही दोघं पण बसलोय आता.
बसून बसून कंटाळलो होतो, तर चला म्हटलं आता थोडंसं गावामधून फिरून येऊयात. तर मी आता आलो इकडे फिरायला. तर बघा गर्दी कशी आहे. आज मंगळवार असल्यामुळे वणी गावामध्ये बाजाराचा दिवस आहे. तर गर्दी बघा किती आहे, भरपूर गर्दी आहे. आणि आम्ही आलो होतो थोडं फिरायला, तर म्हटलं आता चला फिरून येऊया. पण अजून पण गाडी आलेली नाही आहे. तर आम्ही पूर्ण वैतागलो आहे, तर आता बसलो आहे गप्प गाडीची वाट पाहत आणि ऑफिस पण उघडलेला नाही अजून. तर बघूया अजून किती वेळ लागतो गाडी यायला आणि ऑफिस उघडायला. तोपर्यंत बसलो आहे. बघा पूर्ण कंटाळलो आहे, पूर्ण वैताग आला आहे. मामा पण मोबाईलमध्ये काड्या घालत बसला आहे, मी पण ब्लॉग बनवत बसलो आहे, कारण वैतागच आला आहे, टाइमपास झाला आहे.
म्हणून आताच ऑफिस उघडला आहे सिलेंडर गॅसचा. तर आता आम्ही मध्ये आलो, तर आता रजिस्ट्रेशन करू आणि सिलेंडर भरून घेणार आहे.
हा, घे बरं का.
तर पटापट आता निघणार आहे. केव्हाच बसलो होता.
ते तुला सांगतो, स्टार्टिंग निघेल ना तेव्हा ते
पावती लागतच का दुसऱ्या गॅसला?
मग ट्रान्सफर हे करायला.
हा ना,
तर आता थोड्याशा वेळात रजिस्ट्रेशन करून आपण सिलेंडर घेऊन निघणार आहे, कारण आताच त्यांनी रजिस्ट्रेशन चालू केलं आहे. तर आपण आता लगेच निघतो.
मग
मजा नाही येत.
नाही 10
7, 8,
8 लय कमी आहे मग.
तेवढं तर कंपनीत नाही, कंपनीत तर जवळजवळ 13-12 तर कंपनीतच आहे.
15.
15च्या पुढेच आहे कंपनीमध्ये.
कारण मी ना 2014 मध्ये ना
हां,
13-14 मध्ये 15,000 रुपये
हा.
6 महिने काम, 6 महिने.
तिकडं 6, 7, 8 वर परवडत नाही ना. जर रूम घेऊन राहायचं असलं तर मग परवडतच नाही ना.
येणं जाणं तुझ्याकडे कधी ना
सर्व आपलंच.
8 मध्ये करायचं, 8 मध्ये ना अंदाज नाही करणार.
मित्रांनो, ऑफिसमध्ये दादा कामाला आहे, तर त्याला पगार फक्त 7-8 हजार रुपये पगार आहे. तर असं बघा कामामध्ये कंपनीत पण एवढा नाही, कंपनी तरी 12, 13, 15च्या आसपास कंपनी पगार भेटतो.
हा येतो.
एवढ्या कमी याच्यात करा.
मित्रांनो, 8, 9, 10 हजारात काहीच होत नाही आणि एवढे कमी याच्यावर काम करावं लागतं. आणि आता मामा इकडं रजिस्ट्रेशन करताय. रजिस्ट्रेशन झाल्यानंतर आम्ही लगेच आता घरी निघणार आहे, कारण आधीच वैतागलो होतो भरपूर. मी पण आता तुम्हाला सांगतो, तुम्ही पण यूट्यूबकडे वळा. मित्रांनो, आत्ताच वणीवरनं आम्ही आलो आहे सिलेंडर घेऊन आणि पाऊस बघा खाली किती पाऊस झाला आहे, पूर्ण काळा काळा दिसतोय. आमच्याकडे नाही आला अजून, पण येण्याची शक्यता आहे. आणि इकडे गाई बघा कशा बसल्या आहेत मस्तपैकी. खडी आहे आणि खडीच्या ढिगावर मस्तपैकी कोरडा आहे ना, त्या जागेवर बसले आहेत ते. तर मस्त वाटतंय ना मळ्यातलं वातावरण. तर तुम्हाला मळ्यातलं जीवन कसं वाटतं कमेंटमध्ये नक्की सांगा. ना आता मी रेनकोट पण घालून घेतलं आहे, कारण आता बुरकट बुरकट पाऊस यायला सुरुवात झाली, कारण आता आपल्याला जायचं आहे मुळाण्या गावामध्ये, म्हणजे माझ्या घरी. त्याच्यामुळे मी आता रेनकोट घालून घेतलं आहे. तर मित्रांनो, मग आता बघितलं ना तुम्ही पैसे कमवणं किती अवघड आहे. त्याच्यामुळे आता तुम्ही पण हळूहळू यूट्यूबकडे वळा, यूट्यूबवर चॅनल चालू करा आणि यूट्यूबवरून कसे पैसे कमवता येतील याच्याकडे थोडं थोडं लक्ष द्या. कारण तुम्ही जे काही काम करत असाल त्याला जोडधंदा म्हणून तुम्ही यूट्यूबवर कमाई करायचा उद्योगधंदा चालू करू शकता. त्याच्यासाठी तुम्हाला माझ्याकडनं माहिती घ्यावा लागेल. इकडं बघा ना मांजर कशी, वाव किती भारी मांजर आहे ना, आवडली ना कमेंट करा एक. तर बघा ना कशी बसली आहे, एकदम भारी क्यूट आहे. तर मित्रांनो, तुम्हाला जर यूट्यूब चॅनल खोलायचा असेल तर तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक करून घ्या आणि मला कमेंटमध्ये सांगा, जेणेकरून मी तुम्हाला तुमच्यापर्यंत माहिती पोचवू शकतो. तर आता आम्ही चाललो आहे मुळाण्या गावामध्ये. खाली बघा पूर्ण पावसाचं वातावरण आहे आणि इकडे पाऊस पडून गेला आहे. रस्त्याला बघू शकता पूर्ण वल्ल वल्ल झालं आहे. आणि तुम्हाला निसर्गरम्य वातावरण कसं वाटतंय, भारी वाटतंय ना. हा आहे आमच्या गावाकडे जाणारा रस्ता, एकदम हिरवगार आहे. तर आता आम्ही चाललो आहे गावामध्ये, म्हणजे मामा मला गावात सोडा चालत. तर समोर बघा ना डोंगरावरती पूर्ण धुक्का उतरला आहे आणि एकदम भारी वाटतंय बघा. समोरच्या डोंगरावरती पूर्ण धुक्का धुक्का झाला आहे. कसं वाटतंय मग, मस्त आहे ना. तर असे भारी भारी व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही माझ्या चॅनेलला सबस्क्राईब करून ठेवायला पाहिजे. तर समोरच आता आमचा माझ्यावाला गाव आहे, हे बघा. आणि ही आहे आमच्या गावाची पाण्याची टाकी आणि समोरच आमचं गाव आहे. तर चला आता तुम्हाला हा ब्लॉग नक्कीच आवडला असेल. तर आता आपण आलो आहे गावामध्ये. मित्रांनो, घरी बायकोचं चालू आहे तांदूळ निवडायचं काम. बसल्या बसल्या कूलर बिलर मस्त लावून दिला आहे, कारण गरमट भरपूर होत होतं. आज ऊन पडलेला होता.
मित्रांनो, आमच्याकडं यूट्यूब माहिती आहे, पण यूट्यूबवर ब्लॉग म्हणजे काय आहे कोणालाच माहिती नाही आणि यूट्यूबचा चॅनेल याच्याबद्दल कोणालाच नॉलेज नाही. तर आम्ही जर मळ्यात गेलो, मी जर मळ्यात कुठंतरी गेलो ना, जर असा व्हिडिओ काढत असलो ना रस्त्याला असा, तर लोक माय फाफड्याला पाहत राहते यार नेमकी चाललंय काय, कारण कोणालाच माहिती नाही ना.
तर असं आहे, त्याच्यामुळं मला नाही का रस्त्याला जात असताना गाड्या जर आल्या ना तर व्हिडिओ स्टॉप करून घ्यावं लागतं. कोणी जर माणसं मळ्यात जरी असले ना तर मी व्हिडिओ स्टॉप करून घेतो, कारण त्याच्या मनामध्ये गैरसमज होतं. त्याच्यामुळे माझ्या जेव्हा मी व्हिडिओ अपलोड करतो किंवा व्हिडिओ काढतो त्या वेळेस पाठीमागं आजूबाजूला कोणीच राहत नाही, कारण इकडं ब्लॉग म्हणजे काही सिस्टमच माहिती नाही लोकांना, अजून यूट्यूबमधलं ज्ञानच माहिती नाही की यूट्यूबवरून कसे पैसे कमवायचे, कसे काय करायचे, चॅनल बनवायचे, याच्याबद्दल कुठलंच काय माहिती नाही. फक्त रील बिल इंस्टावर पोरं टाकतात, बाकी नाही. तिचं चाललं आहे दळण करायचं काम. दळण म्हणजे तांदूळ निवडायचं चालू आहे, कारण तांदळात खडे बिडे असतात ते निवडून ठेवते, काम नसल्यामुळे आता टाइमपास त्यामुळे. आणि मी पण आताच वणीवरून आलो आहे जस्ट.
काय मित्रांनो, बायकोला घरी ठेवलं, वहिनीला वडे खायला.
तर भूक लागली तर मग खायलाच ना, नाश्ता करायला का वणीला गेल्यानंतर नाश्ता होतोच आमचा. तर सिलेंडर भरायला गेलो होतो, तुम्ही व्हिडिओमध्ये बघितलाच असेल. तर आम्हाला भूक लागली होती, कारण दुपार गाडीची वाट पाहून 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 कंटाळलो आणि मग आम्ही दोघं पण गेलो वडे खायला. तर आम्ही नाश्ता केला ना, आता घरी आलो तर बायकोला सांगितलं, बायको <laughs> म्हणते आम्हाला काहीच नाही आणलं. तर चला ठीक आहे, चला. तर आता मी हा ब्लॉग या ठिकाणी एंड करत आहे. भेटूया उद्याच्या नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत सगळ्याला बाय बाय.
घ्यायचे, दही घेऊन यायचे.